नमस्कार मंडळी, मी राणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज मी तुम्हाला माझ्या माहेरची शेती दाखवते. सध्या हिवाळ्यातील काय परिस्थिती आहे किंवा कसं वातावरण आहे ते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मी आलेली आहे इथे हरभऱ्याच्या शेतामध्ये. तर इथे आई की नाही हरभऱ्याची कोवळी भाजी खुडत आहे, म्हणजे जी घोळाणा वगैरे बनवतो ना आपण ती भाजी आहे ही. आणि ती भाजी बनवायची आहे, तिची रेसिपी पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, ती रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर एकदम मस्त असं वातावरण असतं गावाकडचं आणि तिथे खूप जनावरांचा वगैरे आवाज येत होता, त्यामुळे मी आवाज ना ओरिजिनल आवाज म्यूट केलेला आहे. त्यामुळे ते पक्ष्यांचा वगैरे पण आवाज होतो, छान वाटत होता. पण असं म्हणजे लहान मुलं पण असतात, त्यांचा पण आवाज येत होता, त्यामुळे मी तो म्यूट केलेला आहे. एकदम फ्रेश असं वातावरण आहे, एकदम छान वाटतं गावाकडे. तर सगळीकडे हिरवंगार असतं. तर हरभऱ्यामध्येच पण अशी कोथिंबीर पण टाकलेली आहे. तर सगळा भाजीपाला हा घरचा असतो. आईला तर खूपच आवड आहे अशा काहीही भाजीपाला लावायची. तर मी माहेरी गेलेली होते तेव्हा मी हा व्हिडिओ शूट केलेला, पण तो टाकायचा राहिला होता, गॅलरीमध्ये सापडला, तर म्हटलं चला तुमच्यासोबत तो शेअर करूयात. तर हे झाड आहे राजगिरा. जो राजगिरा आपण भाजी बनवतो किंवा ज्याचे मोठं झालं ते त्याला जे फुलं वगैरे येतात, त्यामध्ये जे बी तयार होतं तो राजगिरा असतो. तर बघू शकता एकदम असा लाल आहे आणि जो होता अगोदर तो पांढरा होता. तर खूपच छान अशी शेती आहे, सगळं शेतामध्ये भेटून जातं. यामध्ये भेंडीची, गावरान भेंडीची झाडंसुद्धा आहेत, एकदम छोटी छोटी गवारसुद्धा आहेत. तर शेतातलं एकदम ताजं ताजं आणून करून खायचं म्हणजे एकदमच भारी वाटतं. तर मला अगोदर एवढं आवड नव्हती, पण जेव्हापासून मी सिटीमध्ये राहते तेव्हापासून मला खूपच आवड झाली या सगळ्यांची. तर मी गावाकडे गेले पहिलं शेतामध्ये फेरफटका मारायला जात असते. तर बघू शकता तुम्हाला कसं वाटलं ना हे शेत, मला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर ही आहे चवळी लावलेली आहे तिने साईडला इथे हरभऱ्याच्या, कारण जेणेकरून सगळा भाजीपाला घरच्या घरी भेटून जाईल. त्यानंतर मेथी पण होती, म्हणजे आहेच मेथी पण आहे. तर पुन्हा एकदा टाकलेली आहे पहिली संपून. हे बघू शकता तुम्ही एकदम अंकुरित झालेले आहेत ते बियाणं आहे, दोन दोन पानावरती आलेले आहेत. तर त्यानंतर आपण बघूयात अजून काय काय भाजीपाला आहे ते. तर इथे मेथी आहे. तर ही मेथी मी काय केलेलं, खूप सारी खुडून घेतलेली आणि वाळवून ठेवलेली. म्हणजे आपण जी कसुरी मेथी म्हणतो, कस्तुरी मेथी, कसुरी मेथी काय म्हणतात त्याला, ती मेथी मी तयार केलेली. आणि घरच्या शेतातली तीच मेथी म्हणजे खुडून खुडून जर आणली ना ही भाजी आणि त्यानंतर त्याला खालून पानं फुटतात, त्यामुळे एकदम फ्रेश मेथी तयार होते परत. तर वर्षभर म्हटलं तर मेथी असतेच, फक्त उन्हाळ्यामध्ये थोडासा पाण्याचा तुटवडा असल्यामुळे मेथीचं प्रमाण कमी होतं, नाही तर 12 महिने घरचा भाजीपाला असतो.
तर बघा संध्याकाळचा टाईम आहे, एकदम छान असं वातावरण आहे सगळीकडे, एकदम प्रफुल्लित झालेलं आहे. सूर्य तर बघू शकता किती छान असं मावळलेला आहे खाली. एकदम नारळाच्या झाडामध्ये आपण जे चित्र काढतो ना, असं चित्रकलेच्या वहीमध्ये जे आपण चित्र काढतो तसा अनुभव इथं येत आहे. तर बघू शकता एकदम मस्त मस्त वातावरण आहे. तर तुम्हाला गावाकडचे तसेच सिटीतीलही व्हिडिओ मी दाखवण्याचा प्रयत्न करत राहील. तर वरती बघू शकता मस्त असं दिवस मावळलेला आहे आणि हे पक्षी जे आहेत ते आता आपल्या घराकडे चाललेले आहेत. तर एकदम हे चित्र जेव्हा मी टिपत होते किंवा मी व्हिडिओ शूट करत होते, मला एकदम प्रसन्न वाटत होतं. तर बघू शकता परत इथे झाड आहे, वटाण्याचं झाड आहे. तर अजूनही भाजीपाला खूप सारा भाजीपाला आहे. तर तुम्हाला जर असेच व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कसं आहे ना, शेतीविषयक ना खूप जणांना प्रेम असतं. शेती म्हणजे एक मराठमोळं मातीचं ना एक नाव असतं. त्यामुळे कसं आहे ना, लोकं बहुतेक खेड्यातून किंवा गावाकडनं शहरात गेलेली असतात, त्यांना ते आकर्षण असतं शेतीचं, गावाकडचं. तेच मी ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवण्याचा ना पुरेपूर प्रयत्न करत आहे. तर हा आहे ॲक्च्युली मला राजमा वाटतो, हा राजमाच आहे. त्यानंतर हे बटाटे आहे, बटाट्याला पण फुलं येतात. तर मी पहिल्यांदा बघितलं, कारण बटाटे खाली तयार झाले आहेत आणि मस्त त्याला बटाट्याच्या झाडांना फुलं आलेली आहेत. तर एकदम मस्त असं वातावरण आहे, मला तर प्रचंड आवडतं. तर अजून बघूयात आपण. इथे लावलेलं आहे जे लाल भोपळा म्हणतो, काशीफळ म्हणतो आपण त्याला, डांगर म्हणतो, त्याचा वेल आहे आणि इतके डांगर आलेले आहेत का ते बघून माझं मनच आवरेनं. म्हटलं मला एक शूट तरी करावंच लागेल, कारण खूपच छान अशी डांगरं होती. आणि जेव्हा ही डांगरं मोठी झाली ना, म्हणजे आता सध्या मोठी झालेली आहेत, तर त्यातले मी 2-3 डांगर घेऊन आलेली होते. जास्त मोठी नाही हे, एकदम असं आपण असं पपई कशी असते, पपईच्या आकाराचे आहेत, थोडीशी लंबुळकी आहेत आणि मस्त अशा आहेत. तर वेल पण एकदम भारी आलेला आहे, उकिरड्याच्या साईडलाच आलेला आहे आणि खत भेटतं त्यामुळे एकदमच मस्त सगळीकडे फुललेलं आहे. तर ही आहेत लिंब आणि ही लिंबाला 12 महिने लिंब असतात, तर प्रचंड लिंब असतात. सडा तर म्हणजे खूपच असतो खाली. त्यानंतर आहे ते नारळाचं झाड, सगळा असा गठ्ठा आहे एक साईडला, नारळ आहे, लिंबू आहे, तिथेच पेरूचे झाडं, सीताफळाचे झाडे सगळं आहे इथे. चिकूचं पण झाड आहे. एकदम भारी वाटतं शेतामध्ये. तर मी पुढच्या वेळेस गेलं तर मी नक्कीच आणखी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर इथे भाजी खुडून झालेली आहे, ही भाजी आता बनवणार आहे आई. तर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमची कमेंट आली, तुम्हाला हवी असेल तरच मी रेसिपी शेअर करणार आहे.
तर मस्त कोवळ्या कोवळ्या पानांची एकदम मस्त रात्रीच्या जेवणात हरभऱ्याची खुडलेली भाजी करायची आहे, म्हणजे घोळाना. आणि भाजी खूप छान होते, हिला धुवायचं नसतं. आपण जेव्हा बाजारातून भाजी घेतो तेव्हा ती खूप खराब असते, तिला धुवावंच लागतं. पण शेतातल्या भाजीमध्ये का आपल्याला माहीत असतं आपण काय काय म्हणजे केलेलं असतं शेतामध्ये, किंवा फवारा वगैरे मारला असेल तर आपण ती भाजी घेत नाही. तरी ते फवारा वगैरे काही मारलेलं नाही, एकदम प्लेन अशी भाजी आहे, मस्त आंबट.